पेट्रोल पंप बंद राहणार या अफवेमुळे सोमवारी रात्री सोलापुरातील पेट्रोल पंपावर प्रचंड गर्दी झाली होती. गोंधळामुळे काही पेट्रोल पंप बंद करावे लागले.
सोलापुरात सोमवारी रात्री आठ नंतर सर्वच पेट्रोल पंपांवर प्रचंड अशा रांगा दिसून आल्या. अनेकांना वाटलं नेमकं काय झालं, परंतु सोलापुरात अशी अफवा पसरली की आता पेट्रोल पंप बेमुदत बंद राहणार. त्यामुळं प्रत्येकजण खिशामध्ये आहे तेवढा पैसा टाकून पेट्रोल भरू लागला, म्हणूनच या रांगा पाहायला मिळाल्या. दरम्यान याबाबत सोलापुरातील पेट्रोल डिझेल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की पेट्रोल पंपांवर जितका साठा आहे तो संपेपर्यंत पेट्रोल मिळेल. मंगळवारी सुद्धा सोलापूर शहरातील सर्व पेट्रोल पंप चालू राहतील. हा संप पेट्रोल पंप चालकांचा नसून पेट्रोल वाहतूक करणाऱ्या टँकर ट्रक चालकांचा आहे. केंद्राच्या नवीन हिट अँड रन कायद्याच्या विरोधात हा देशव्यापी संप असून तो मंगळवारी मिटेल अशी अपेक्षा या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. सोलापूर शहरातील काही पंपांवर नागरिकांनी गोंधळ घातला, त्यामुळे नाईलाजास्तव पंपचालकांना पंप बंद करावे लागले. एकूणच सोलापूर शहरातील पंप बंद राहणार अशी अफवा पसरल्यानं हा गोंधळ उडाला होता. दरम्यान मंगळवारी सकाळी सोलापूर शहरातील पेट्रोल पंप सुरळीतपणे सुरू असल्याचं दिसून आलं.
मी इंडियन ऑइल कंपनीच्या कारीगर पंपाचा मालक, सात रस्त्यावर पंप आहे. कुठल्याही प्रकारचा स्ट्राईक नाही, काही नाही. माझा पंप सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत कंटिन्यूस चालू राहील. माझ्याकडे सध्या साठ हजार लिटर पेट्रोल असून दररोजचा फक्त सहा ते सात हजार लिटरचा विक्री आहे. काही सुद्धा काळजी करू नका, पंप बंद राहणार नाही. अफवावर विश्वास ठेवू नका, अफवा आहेत ह्या सगळ्या, पंप चालू राहणार आहे सर्व.